नमस्कार सर्वांना, मी प्रांजली. आजचा हा व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण ठरणार आहे. आपल्या सर्वांना ही माहिती असणं खूप गरजेचं आहे आणि हा उपाय केल्यानंतर आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर, त्याचबरोबर धनधान्यामध्ये जी बरकत आहे ती कायम होत राहील. कारण बऱ्याच जणांचा असा प्रश्न असतो बघा की आमच्या घरामध्ये कमाई करणारे तर भरपूर आहेत, पैसा पण भरपूर येतो, पण धनधान्यामध्ये घरात बरकत नाहीये. तर ती बरकत आणण्यासाठी हा जो उपाय आहे, ही जी माहिती आहे, हा जो व्हिडिओ आहे तो खूप महत्त्वपूर्ण ठरणार आहे. हिंदू धर्मात देवी अन्नपूर्णेला विशेष स्थान आहे. अन्नपूर्णा मातेची अन्नाची देवी म्हणून पूजा केली जाते. देवी अन्नपूर्णेच्या आशीर्वादानेच कुटुंबातील सदस्यांना अन्न मिळते. जो भक्त खऱ्या श्रद्धेने अन्नपूर्णा देवीची आराधना करतो त्याचे घर कायम धनधान्याने भरलेले राहते. धर्मग्रंथांमध्ये अन्नपूर्णा देवीला अन्न, सौभाग्य आणि संपत्तीची देवी मानले जाते. आपल्याकडे लग्न झाल्यानंतर मुलीच्या हातात अन्नपूर्णा देवीची मूर्ती देण्याची प्रथा आहे. याचा अर्थ असा होतो की ती मुलगी ज्या नवीन घरात जात आहे त्या घरात देवी अन्नपूर्णेच्या रूपाने धनधान्याची संपन्नता व्हावी, त्यामुळे देवी अन्नपूर्णा घरात असणे शुभ मानले जाते. आपल्या प्रत्येकाच्या देवघरामध्ये जसं की आपली कुलदेवी, कुलदैवत यांचा टाक, फोटो किंवा मूर्ती असणं गरजेचं आहे, तितकंच महत्त्वाचं आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये अन्नपूर्णा मातेची मूर्ती असणं सुद्धा गरजेचं आहे. मला बऱ्याचशा कमेंट येतात की ताई आमच्याकडे अन्नपूर्णा मातेची मूर्ती नाहीये. जर आपल्या घरामध्ये जी अन्नाची देवी आहे, जी धान्याची देवी आहे, जिच्यामुळे आपल्याला अन्न प्राप्त होतं आणि या अन्नासाठी, हे पोट भरण्यासाठीच आपण एवढे कष्ट करत आहोत, जर त्या देवीलाच आपल्या देवघरामध्ये स्थान नसेल तर मग आपल्या घरामध्ये अन्नधान्याची बरकत कशी होईल? त्यामुळे जरी तुमच्या देवघरामध्ये अन्नपूर्णा देवीची मूर्ती नसेल तर ती तुम्हाला आणायची आहे. आणि हो, पूर्वीपासून अशी एक प्रथा चालत आलेली आहे की अन्नपूर्णा देवीची मूर्ती आणि बाळकृष्णाची मूर्ती जी आहे ती लग्न होताना आई आपल्या मुलीला तिच्या सोबत देत असते. त्याच्यामुळे अन्नपूर्णा देवीची मूर्ती आणि बाळकृष्ण हे आपल्या प्रत्येकालाच लग्न झाल्यानंतर माहेरकडून आलेले असतात. आता इथे सुद्धा बऱ्याच जणांचा प्रश्न असतो की ताई आमच्या घरी किंवा आम्हाला ही गोष्ट माहीत नव्हती आमच्या घरच्यांना, मग माझ्या माहेरकडून मला अन्नपूर्णा देवीची मूर्ती दिलेली नाहीये तर मी ती स्वतः घेऊ शकते का किंवा माझ्या माहेरकडून आईला वगैरे मागू शकते का? तर हो, तुम्ही तुमच्या आईला सांगा एखादं सणवार वगैरे आणि आता दिवाळी वगैरे हे दिवस आहेत तर तुमच्या आईकडून तुम्ही अन्नपूर्णा देवीची मूर्ती घेऊ शकता. अन्नपूर्णा देवीची मूर्ती घेताना नेहमी ती आपला जो अंगठा असतो त्याच्यापेक्षा लहान असावी, 3 ते 3.5 इंचापर्यंतच ती असावी आणि ती भरीव आणि रेखीव असावी आणि हसतमुख असणारी अन्नपूर्णा मातेची मूर्ती असावी. अशी मूर्ती घ्यायची आहे. कारण आजकाल जेव्हा आपण देवपण घ्यायला जातो ना, ते सुद्धा वेगवेगळ्या धातूचे वगैरे आलेले आहेत. तर तसं प्लास्टिक वगैरे किंवा बऱ्याच वेळेला तर ती मूर्ती कोणत्या धातूची आहे हे सुद्धा लक्षात येत नाही, असं घेऊ नका. तांब्या पितळेची जी मूर्ती असते, जिथे पितळेच्या दुकानात समई वगैरे जिथे मिळतात तिथून किंवा जिथे देवी देवतांच्या मूर्ती मिळतात तिथून तुम्ही ही जी मूर्ती आहे ती घेऊ शकता. किंवा तुमच्या आईवडिलांना तुम्हाला मागायची नसेल, माहेरकडून घ्यायची नसेल तर तुम्ही स्वतः ही मूर्ती घेतली तरी सुद्धा चालते, काहीही हरकत नाही, आपण घेऊ शकतो. आणि याबद्दलची त्याची स्थापना वगैरे कशी करायची याचा व्हिडिओ चॅनलवर आहे, तो तुम्ही बघू शकता आणि त्या पद्धतीने स्थापना करू शकता. आता आपण समजूया की तुमच्याकडे अन्नपूर्णा देवीची मूर्ती आहे तर ती मूर्ती कशी ठेवायची असते. आपल्याला एखादी छोटीशी वाटी घ्यायची असते, ती तांदुळाने भरायची असते आणि त्या तांदुळामध्ये अन्नपूर्णा देवीची मूर्ती ठेवायची असते. आता इथे सुद्धा बरेच जण काय करतात, अगदी ती जी छोटीशी वाटी किंवा प्लेट असते ती काठोकाठ तांदुळाने भरतात आणि त्याच्या वरी अगदी वरी अन्नपूर्णा देवीची मूर्ती ठेवतात. पण हे पूर्णपणे चुकीचं आहे. तांदळामध्ये अन्नपूर्णा देवीची मूर्ती अशी ठेवायची असते की अन्नपूर्णा देवीच्या हातामध्ये बघा एक छोटीशी पळी असते, तर ती पळी ती जी आहे ती तांदळामध्ये बुजलेली असावी. वाटीमध्ये जे तांदूळ आहेत ना त्याच्यामध्ये ती बुडलेली असावी, त्या पळीच्या वर थोडेसे तांदूळ यावेत अशा पद्धतीने अन्नपूर्णा देवीची मूर्ती तांदळामध्ये ठेवायची असते. तरच आपल्या घरामध्ये धान्यामध्ये धनामध्ये जी बरकत आहे ना ती होत राहते आणि माता अन्नपूर्णा देवीची कृपा जी आहे ती कायम आपल्या कुटुंबावर आणि घरावर राहते. ही गोष्ट तुमच्या लक्षात आली असेल. घरात सुख समृद्धीसाठी अन्नपूर्णा देवीची मूर्ती किंवा प्रतिमा कोणत्या दिशेला ठेवावी हेही तितकंच महत्वाचं आहे. वास्तुशास्त्रानुसार देवी अन्नपूर्णेची प्रतिमा किंवा मूर्ती घरामध्ये ठेवायची असेल तर त्यासाठी सर्वात शुभ दिशा म्हणजे पूर्व दक्षिण आग्नेय कोपरा मानला जातो. या दिशेला देवांचा वास असतो, म्हणूनच देवी अन्नपूर्णेची प्रतिमा इथे ठेवल्यानंतर घरात सुख समृद्धी आणि सौभाग्य नांदते आणि जीवन आनंदी राहते. देवी अन्नपूर्णेची प्रतिमा घरात लावल्याने घरातील नकारात्मक ऊर्जा नष्ट होते आणि वास्तुदोष सुद्धा दूर होतात. ज्योतिषशास्त्रानुसार देवी अन्नपूर्णेचे आशीर्वाद सदैव आपल्या कुटुंबावर राहण्यासाठी अन्नपूर्णेची मूर्ती स्वयंपाकघरामध्ये उत्तर पूर्व दिशेला ठेवावी.
या दिशेला ठेवणे शक्य नसेल तर देवी अन्नपूर्णेची मूर्ती पश्चिम दिशेला सुद्धा ठेवता येईल. यामुळे घरात कधीही अन्नाची कमतरता भासणार नाही आणि कायम कुटुंबामध्ये सुख शांती नांदेल. जर तुम्ही स्वयंपाकघरात अन्नपूर्णा देवीची प्रतिमा लावू शकत नसाल तर तुम्ही देवीची मूर्ती आपल्या देवघरामध्ये सुद्धा आपण ठेवू शकतो. माता अन्नपूर्णेची रोज पूजा करावी. माता अन्नपूर्णेला जमलं तर दररोज मुगडाळीचा नैवेद्य अर्पण करावा. यामुळे देवी माता प्रसन्न होते आणि त्यांची कृपा कुटुंबावर राहते. पण आपण बघा, दररोज सकाळी देवपूजा झाली की सर्व देवांना साखरेचा किंवा काहीतरी फळाचा वगैरे सर्वांना आपण एकच नैवेद्य दाखवतो. तसा दाखवला तरी सुद्धा चालतो आणि जर तुम्हाला हवं असेल तर तो सर्व देवांना एक नैवेद्य तर आपण दाखवायचाच आहे, पण त्याबरोबर स्पेशल अन्नपूर्णा मातेसाठी तुम्ही अगदी मुठभर मुगडाळ घेऊ शकता आणि त्याचा नैवेद्य तुम्ही दररोज अन्नपूर्णा मातेला दाखवू शकता. आता अन्नपूर्णा मातेच्या मूर्तीखाली वाटीमध्ये जे आपण तांदूळ ठेवलेले आहे त्या तांदूळाचं काय करायचं, तर हे जे तांदूळ आहेत ते प्रत्येक आठवड्याला मंगळवारी किंवा शुक्रवारी तुम्हाला बदलायचे आहेत किंवा आठवड्यातून 2 वेळा मंगळवार शुक्रवार तुम्ही हे तांदूळ बदलू शकता. हे जे पहिले वाटीतले तांदूळ आहेत ते काढून घ्यायचे, ते आपल्या साठवणीचे जे तांदूळ आहेत, साठवणीतील जे धान्य आहे त्यामध्ये थोडेसे टाकायचे, थोडेसे घ्यायचे आणि दररोज आपण जो भात बनवतो तर ज्या दिवशी तुम्ही तांदूळ बदलले असतील तर त्या दिवशीचा भात बनवण्यासाठी थोडेसे तांदूळ तुम्हाला त्याच्यामध्ये सुद्धा टाकायचे आहेत. तर या पद्धतीने अन्नपूर्णा मातेच्या वाटीमध्ये किंवा ज्यामध्ये ज्या धान्यामध्ये अन्नपूर्णा माता ठेवली आहे त्या धान्याचा आपल्याला असा वापर करायचा आहे. आणि साठवणीच्या तांदूळामध्ये धान्यामध्ये हे तांदूळ टाकल्यामुळे आपल्या घरातील जी बरकत आहे ना ती वाढत जाते माता अन्नपूर्णेच्या कृपाने, असा आपला भाव आहे त्यामागील, म्हणून आपण असं करू शकतो. आणि त्यातले जे थोडेसे तांदूळ आपण भात बनवण्यासाठी वापरलेले आहेत तर त्या दिवशी घरामध्ये नॉनव्हेज बनवायचं नाहीये. तो जो भात आहे जो सात्विक स्वयंपाक असतो, वरण भात भाजी पोळी, आणि त्याच्यामध्ये पण शक्य झालं तर कांदा लसूण विरहित भाज्या आणि वरण बनवून त्या दिवशी आपल्याला तो तांदूळ जे आहे तो प्रसाद म्हणून त्याचा जो आपण भात बनवलेला आहे तो प्रसाद म्हणून घरातील सर्वांनी मिळून मिसळून खायचा आहे. नमस्कार.